Preview, preview.
मुलांसाठी धडपड चालू असते आणि त्यांच्या जर जीवावर बेतत असलं तर ती प्राण्यांमधली असो किंवा पक्ष्यांमधली, तर ती स्वतःचाही जीव द्यायला मागं पुढं पाहत नाही. अशीच एक रूपक असणारी मी कविता सादर करत आहे. जे घरटा बांधलेला आहे पिलांसाठी, त्यामध्ये अंडी घातलेली आहेत पक्षिणीने आणि अशा वेळी जंगल पेटलेलं आहे आणि तिला काहीच करता येत नाही. त्यावेळी ती माता स्वतःच्या श्वासाची किंमत देऊन आपलाही प्राण घालवते त्या पिल्लांभोवती घ घिरट्या घालत. ह्या आशयाची माझी ही कविता आहे, श्वासांची किंमत. लागे मातृत्वाची आस, लागे बांधाया घरोटा, लागे मातृत्वाची आस, लागे बांधाया घरोटा, सुरू झाली लगबग पिलांसाठी आटापिटा, सुरू झाली लगबग पिलांसाठी आटापिटा. गोळा केले कणकट गादी कापसाची केली, गोळा केले कणकट गादी कापसाची केली, इवल्या घरट्यात पिले किलबिल बोली, इवल्या घरट्यात पिले किलबिल बोली. उसंत ना तिला ना घडीची फुरसत, उसंत ना तिला ना घडीची फुरसत, पाहुणी बाललीला दिन संपे आनंदात, पाहुणी बाललीला दिन संपे आनंदात. एके दिवशी कसे आखरीत घडले, एके दिवशी कसे आखरीत घडले, कळले ना पुन्हा कसे कानन पेटले, कळले ना पुन्हा कसे कानन पेटले. तिचाही घरोटा वणव्याने घेरला, तिचाही घरोटा वणव्याने घेरला, येई उडाया जरी मायेती जाईना, येई उडाया जरी मायेती जाईना. झाली भवती घिरट्या काहो हृदयी फोडला, झाली भवती घिरट्या काहो हृदयी फोडला, लागली पंखा हाय जीवही होरपळला, लागली पंखा हाय जीवही होरपळला. पाहत राहिली ती निष्प्राण पिलांना, पाहत राहिली ती निष्प्राण पिलांना, विरे फडफड तिची देही प्राण मला. पाहत राहिली ती निष्प्राण पिलांना, विरे फडफड तिची देही प्राण मला. जरी पक्षिणी माता पहा तिची हिंमत, जरी पक्षिणी माता पहा तिची हिंमत, पिलांसाठी मोजली श्वासांची किंमत, पिलांसाठी मोजली श्वासांची किंमत.